नमस्कार, Swatis kitchen katta या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मंडळी, आज आपण नगरी पद्धतीने बनवल्या जाणाऱ्या शुभ कार्यामध्ये किंवा घरातील कोणत्याही कार्यक्रमामध्ये बनवल्या जाणाऱ्या डाळबट्टीची रेसिपी जे की आपण चुलीवर आज बनवणार आहोत. चला तर मंडळी, वेळ न लावता सर्व साहित्य व प्रमाणामध्ये सोबतच डाळबट्टी नरम व्हावी यासाठी देखील मी टिप्स तुम्हाला इथं देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. मंडळी, इथं भरड्यापेक्षा थोडंसं रवाळ असं बारीक आकारामध्ये गिरणीमध्ये किंवा चक्कीमध्ये डाळबट्टी बनवण्यासाठी लागणारं पीठ किंवा कणिक हे दळून दिलं जातं. तर इथं रव्यापेक्षा थोडंसं मोठं रवाळ असं डाळबट्टीचं पीठ हे दळलेलं आहे. त्यानंतर एका भांड्यामध्ये किंवा परातीमध्ये आपण डाळबट्टीचं कणिक मळून घेऊया. त्यासाठी इथं डाळबट्टीचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये घेऊया आपण चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. मीठ घेतल्यानंतर आपण एक मोठा चमचा ओवा घ्यायचा आहे. हातावरती तो थोडासा कुस्करून घ्यायचा आहे, म्हणजेच ओव्याचा वास देखील छान असा सुगंध डाळबट्टीमध्ये येतो. त्यानंतर इथं आपण घेऊया घरातीलच खाण्यासाठी वापरले जाणारे तेल. तेल मी इथं 4 ते 5 पळ्या किंवा चमचा घेतलेला आहेत. आता तेल घेतल्यानंतर आपण हाताच्या साहाय्याने हे संपूर्ण एकजीव करून घेऊया, मिक्स करून घेऊया पिठामध्ये. तेल वापरलं ना तर डाळबट्टी अगदी नरम होते, म्हणजे जास्त कडक होत नाही, अगदी नरम होते. तर इथं बघू शकता संपूर्ण तेल या पिठामध्ये आपण एकजीव करून घेतलेला आहे. अगदी थोडं थोडंसं पाणी टाकून, म्हणजेच लागेल तसं पाणी घेऊन आपण याचं कणिक मळून घेणार आहोत. खूप घट्ट नाही आणि खूप सैलसर पण नाही, अशा प्रकारे आपण इथं डाळबट्टी बनवण्यासाठी जे कणिक पाहिजे ते कणिक आपण इथं मळून घेणार आहोत. डाळबट्टीचं आपलं इथं कणिक तयार झालेलं आहे. लगेचच आपण याची डाळबट्टी बनवून घेऊया. दोन्ही हातांच्या मधोमध चपातीपेक्षा थोडा मोठा आकाराचा गोळा घ्यायचा आहे आणि जास्त मऊसूत न करता हलक्या हलक्या हाताने आपण एक गोल आकार बनवून घ्यायचा आहे आणि थोडासा चपटा आकार द्यायचा आहे. अशा प्रकारे सर्व डाळबट्टी आपण इथं तयार करून घेऊया. डाळबट्टी उकडून घेण्यासाठी चुलीवरती एका पातेल्यामध्ये मी टाकलेलं आहे पाणी आणि पाण्याला छान अशी उकळी येण्यासाठी त्यावरती ठेवलेलं आहे झाकण.
डाळ बट्टी संपूर्ण आपल्या इथं तयार झालेल्या आहेत. उकळी आलेल्या पाण्यामध्ये 2 चमचे तेल टाकूया या पाण्यामध्ये. त्यानंतर इथं उकळी आलेली आहे, ज्या डाळ बट्टी आपण बनवून घेतलेल्या आहेत त्या डाळ बट्टी आपण या पाण्यामध्ये पातेल्यामध्ये टाकणार आहोत. एक एक करून आपण सर्व डाळ बट्टी या पाण्यामध्ये सोडणार आहोत. संपूर्ण डाळ बट्टी आपण या पातेल्यामध्ये टाकलेल्या आहेत. यावर आपण ठेवूया झाकण आणि अर्धा ते पाऊण तास आपण हे शिजवून घेणार आहोत. ही डाळ बट्टी चुलीवरती एक अर्धा ते पाऊण तास शिजण्यासाठी वेळ लागू शकतो. तर मंडळी, डाळ बट्टी शिजली आहे की नाही हे आपण एकदा चमच्याच्या साहाय्याने किंवा एखाद्या झाऱ्याच्या साहाय्याने चेक करून पाहूया. डाळ बट्टी अगदी आकारामध्ये म्हणाल तर दुप्पट देखील फुललेली आहे. पाणीही बऱ्याच प्रमाणामध्ये कमी झालेलं आहे. आता डाळबट्टीच्या मधोमध चाकू खुपसून पाहूया किंवा एखादी सुरी खुपसून पाहूया की पीठ जर चिकटलं तर समजून घ्या की डाळ बट्टी अजून उकडलेली नाही आहे. संपूर्ण डाळबट्ट्या इथं उकडून तयार झालेल्या आहे. एका परातीमध्ये किंवा मोठ्या ताटामध्ये थंड होण्यासाठी काढून घेऊया. एक 15 ते 20 मिनिटांनंतर सुरीच्या साहाय्याने आपण एका डाळबट्टीचे 4 ते 6 भाग असे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे कापून घेऊया आणि ही डाळ बट्टी म्हणजे लवकरच थंड देखील होईल तळण्यासाठी. सर्व डाळ बट्टी इथं आकारामध्ये मी इथं कापून घेतलेली आहे. आता आपण ही डाळ बट्टी चुलीवरतीच तळून घेऊया. त्यासाठी इथं चुलीवरती कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. कडकडीत असं तेल गरम झालं की यामध्ये आपण डाळ बट्टी तळून घेऊया. एक एक करून सर्व डाळ बट्टी आपण या तेलामध्ये सोडलेल्या आहेत तळून घेण्यासाठी. आता डाळ बट्टी तळण्यासाठी एक 10 ते 15 मिनटं वेळ लागू शकतो, कारण या थोड्याशा मोठ्या आकारामध्ये आहेत, त्या आतून देखील तळल्या जाव्यात आणि खूप जास्त कडकही व्हाव्या नाहीत, यासाठी छान अशा थोड्याशा लाल रंगावरती आपण ही डाळ बट्टी तेलामध्ये तळून घेणार आहोत. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे झाऱ्याच्या साहाय्याने डाळ बट्टी तळून घेतल्यानंतर आपण बाहेर काढून घेऊया. बघू शकता तुम्ही, अशा लाल रंगावरती सर्व डाळ बट्टी एकसारख्या रंगावरती आपण तळून घेतलेले आहे. तुम्ही इथं तेलाचा वापर न करता तळण्यासाठी तुपाचा देखील वापर केला तरीही चालेल. सर्व एकसारख्या रंगावरती सर्व डाळबट्ट्या मी इथं तळून घेतलेल्या आहेत. मंडळी, डाळबट्टीमध्ये तुम्ही हळद पावडर देखील वापरू शकता किंवा आवडीनुसार यामध्ये बडीशोप देखील वापरू शकता.
तर इथं मी हळद पावडर किंवा बडीशेपचा वापर केलेला नाही आहे. बहुतांश भागामध्ये डाळबट्टीमध्ये बडीशेप आणि हळद पावडर वापरली जाते. त्या सर्व डाळबट्ट्या इथं तळून झालेल्या आहेत. मस्त अशा नरम आणि बाहेरून म्हणाल थोड्याशा कुरकुरीत अशा खाण्यायोग्य आजही आपण नगरी पद्धतीने बनवल्या जाणाऱ्या चुलीवर बनवल्या जाणाऱ्या डाळबट्टीची रेसिपी पाहिली आहे. मंडळी, तुम्ही देखील अशाच प्रकारे डाळबट्टी नक्की एकदा ट्राय करून बघा आणि मला कमेंट करायला विसरू नका. मंडळी, महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर तुमच्याकडे डाळबट्टी बनवण्यासाठी जे पीठ पाहिजे किंवा जे आपण गिरणीतून डाळबट्टी बनवण्यासाठी जे सेपरेट आपण कणिक किंवा भरडा दळून आणतो ते जर तुमच्याकडे नसेल ना, तर मी तुम्हाला याआधी देखील आपल्याच चॅनलवरती रव्यापासून अगदी कुरकुरीत नरम अशी डाळबट्टी कशी बनवायची याची देखील रेसिपी दाखवलेली आहे. तुम्ही ती रेसिपी देखील ट्राय करू शकता. तर मंडळी, ही तुम्हाला मी म्हणजेच ही डाळबट्टीची रेसिपी का दाखवली की डाळबट्टीचं जे भरडा किंवा जे पीठ असतं ना, योग्य पीठ, तर त्यापासून डाळबट्टी कशी बनवायची ही रेसिपी मी तुम्हाला आज दाखवलेली आहे. आणि जर तुमच्याकडं ऑप्शन नसेल म्हणजेच रव्यापासून देखील तुम्ही म्हणजेच घरातच उपलब्ध असलेल्या साहित्यामध्ये सुद्धा डाळबट्टी नक्कीच बनवू शकता. असं काही नाही आहे की यासाठी सेपरेट पीठच पाहिजे असं काही नाही आहे. तर मंडळी, तुम्हाला आजची ही रेसिपी जर आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा. रेसिपी आवडल्यास कमेंट करायला विसरू नका आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघत आहात ते देखील मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तुम्हाला अजून नवनवीन कोणत्या रेसिपीज पाहायला आवडतील ते देखील मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. भेटूया अशाच एखाद्या नवीन रेसिपीमध्ये.